नमस्कार, मी मोरेश्वर बडगे. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. यावेळची निवडणूक वेगळ्या अर्थाने अतिशय धक्कादायक झाली आहे. प्रकाश आंबेडकर, वंचित बहुजन आघाडीचे सुप्रीमो प्रकाश आंबेडकर यावेळा चांगली बातमी देतील अशी अकोल्याची अपेक्षा होती, परंतु आंबेडकरांनी मार खाल्ला. अर्थात प्रकाश आंबेडकरांना पराभव नवा नाही, परंतु हा पराभव त्यांच्या समर्थकांना चटके देऊन गेला आहे. गेल्या निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीने काँग्रेसचे 8 उमेदवार पाडले होते. 41 लाख मतं घेतली होती आणि व्होट शेअर 6.8% होता, म्हणजे 6% व्होट शेअर होता. 6% मतं घेतली होती आणि काँग्रेसचं मोठं नुकसान केलं होतं, महत्त्वाच्या जागा पाडल्या होत्या. त्यामुळे आंबेडकरांचा दरारा होता. त्यामुळे यावेळी आंबेडकरांची आघाडी करायचा प्रयत्न काँग्रेसवाल्यांनी केला, प्रकाश उद्धव ठाकरेंनी केला, पण तो योग आला नाही. म्हणजे प्रकाश आंबेडकरांना घेऊन एक महाआघाडी बनवण्याचे प्रयत्न झाले, पण ते फिसकटले. स्वतः आंबेडकरांनीच वेगवेगळ्या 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 अटी लादल्या, त्याला वैतागून शेवटी महाआघाडीवाले स्वतंत्र लढले. जर प्रकाश आंबेडकर महाआघाडीसोबत लढले असते ही लोकसभा निवडणूक तर निकाल काही वेगळे असते, परंतु ते होणं नव्हतं. प्रकाश आंबेडकर यांनी यावेळी 38 जागा लढवल्या, त्यातल्या 36 जागी वंचितचं डिपॉझिट गेलं. 38 पैकी 36 जागी वंचितचं डिपॉझिट गेलं. त्यावरून तुम्ही वंचितला किती मोठा धक्का बसलेला आहे 15 लाख मतं मिळाली यावेळा वंचितला राज्यात आणि हा वोट शेअर 3.67% आहे, म्हणजे 3.67%. गेल्या गेल्या निवडणुकीत म्हणजे 2019ला हा 6.8 होता. म्हणजे निम्मी मतं कमी झाली आहेत. म्हणजे आंबेडकरांसाठी हा निकाल म्हणजे हे आत्मचिंतन करणार आहे. म्हणजे आंबेडकरांनी महाआघाडीशी जमवून घेतलं असतं तर आज काय, आज प्रकाश आंबेडकर आज हिरो असते, परंतु ते होणं नव्हतं. प्रकाश आंबेडकर अकोल्यात लढले, अकोल्याची लोकसभा लढले. तिथे भाजपचे अनुप धोत्रे 39% मतं घेऊन निवडून आले. तिथे काँग्रेसने उमेदवार दिला होता अभय पाटील, त्याला 35% मतं मिळाली, म्हणजे दुसऱ्या क्रमांकाची. आणि प्रकाश आंबेडकरांना 23.6% मतं मिळाली, तिसऱ्या क्रमांकाची. म्हणजे खुद्द अकोल्यात म्हणजे घरच्या पिचवरही प्रकाश आंबेडकरांना लोकांनी स्वीकारलं नाही असं दिसते. तिसऱ्या क्रमांकाची फक्त 23% मतं मिळाली. तेच तिथे नवखे अनुप धोत्रे, म्हणजे त्यांचे वडील आजारी होते त्यामुळे अनुप धोत्रेंना भाजपने तिकीट दिलं. हा नवखा तरुण 39% घेऊन निवडून आला. आणि प्रकाश आंबेडकर एवढे मुरलेले राजकारणी आणि अकोला म्हणजे त्यांचं घर, अकोल्याची गल्ली गल्ली त्यांना माहीत आहे. अशा परिस्थितीत प्रकाश आंबेडकर फक्त 23% मतं घेऊ घेऊ आंबेडकर स्वतः तर जिंकले नाहीतच, पण त्यांनी यावेळी आणलेला वंचित फॅक्टर फेल गेला. ज्या वंचित फॅक्टरशी दरारा होता, दबकून असायचे बाकी लोक, काँग्रेसवाले, BJPवाले, तो वंचित फॅक्टर यावेळेला फेल गेला. आंबेडकरांचा दरारा आता संपला की काय? हे का झालं?
म्हणजे याचं कुणीतरी चिरफाड करणं आवश्यक आहे. स्वतः आंबेडकर तर आत्मचिंतन करतीलच, पण यात एक कोणी सांगेल यातला साधा माणूसही की आंबेडकरांनी महाविकास आघाडीसोबत निवडणूक लढवली असती तर काही मोठं यश आंबेडकरांना मिळालं असतं. ज्या 4-5 जागा ज्या मिळाल्या असत्या त्या 4-5 जागा लोकसभेत त्यांचे खासदार बसले असते. अकोल्याचा आवाज लोकसभेत दुमदुमला असता. पण आंबेडकरांनी आघाडीसोबत गेले नाहीत. त्यांच्यावर भाजपची बी टीम असा आरोप होतो, तो भाग वेगळा. पण आंबेडकरांनी आपली उमेदवारी मधोमधून बदलले, त्याचाही तडाखा बसला आहे. आंबेडकरांचं वागणं म्हणजे काही वेगळंच होतं. म्हणजे महाआघाडीसोबत बसायचं नाही, परंतु नागपूरमध्ये काँग्रेसच्या उमेदवाराला त्यांनी पाठिंबा दिला. म्हणजे हा जो विरोधाभास आहे त्यामुळे मतदार म्हणजे आंबेडकरांचे मतदार चक्रावले असतील नक्कीच. दलित मतदार नेहमी आतापर्यंत प्रकाश आंबेडकरांच्या सोबत राहिलेला आहे. दलित, शोषित, पीडित. परंतु यावेळा ते त्यांनी आंबेडकरांकडे पाठ फिरवली की काय अशी भीती वाटायला लागली. लोक म्हणतात मतदारांनी प्रकाश आंबेडकरांचं राजकारण ओळखलं म्हणून आंबेडकरांची ही हालत झाली आहे. तर आंबेडकरांचं राजकारण कसं होतं आणि लोकांनी काय ओळखलं हे तुम्हाला चांगलं माहिती आहे. आंबेडकरांच्या हक्काच्या वोट बँकेने आंबेडकरांकडे पाठ फिरवली. अकोला, बुलढाणा, हातकणंगले, वायव्य मुंबई या 4 जागा वंचितमुळे महाआघाडीच्या पडल्या. गेल्या वेळी 8 जागा पडल्या होत्या, यावेळी 4 जागा वंचितमुळे पडल्या. अकोल्यामध्ये प्रकाश आंबेडकरांना 2,76,000 मतं मिळाली, 40,000 मतं काँग्रेसला मिळाली. इथं आंबेडकर जर आघाडीकडून लढले असते तर आंबेडकर आज जिंकले असते, आंबेडकर आज खासदार असते.
तेव्हा त्यांनी काँग्रेसला जरी पाठिंबा दिला असता तरी काँग्रेसचा उमेदवार जिंकला असता, पण ते होणं नव्हतं. त्यामुळे भाजपचा उमेदवार इथे विजयी झाला. पूर्ण महाराष्ट्रात भाजपचं पाणीपत झालं, पण अकोल्यात भाजपचा उमेदवार निवडून आला. म्हणजे आंबेडकरांची रणनीती चुकली का, हा प्रश्न यातून निर्माण होतो. आंबेडकरांची रणनीती चुकली की आंबेडकर भरकटत गेले. सध्याची राजकारण पाहता, राजकीय परिस्थिती पाहता आंबेडकरांची उपयोगिता वाढणे अत्यंत आवश्यक आहे. जर तुम्हाला जातीवादी शक्तींशी लढायचं असेल, धर्मनिरपेक्षता मजबूत करायची असेल तर प्रकाश आंबेडकर भक्कम होणं, प्रकाश आंबेडकरांना शक्ती मिळणं हे अत्यंत आवश्यक आहे. परंतु आजच्या परिस्थितीत काही वेगळं दिसतं आहे. दलित मतदार प्रकाश आंबेडकरांपासून तुटला आहे, तो महाविकास आघाडीकडे गेला आहे, झुकला आहे. आता याची जबाबदार कोण, हे का झालं, कसं झालं? आंबेडकरांनी प्रायश्चित्त घ्यायला पाहिजे. तुम्हाला काय वाटते? कॉमेंट करा. नमस्कार.